अहमदनगरमधल्या तोफखाना परिसरात राहणाऱ्या एका 10 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. 24 वर्षीय अफजर लतीफ सय्यद असे या चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचं नाव असून पीडित मुलीच्या तक्रारीनंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यामध्ये त्याच्या आईचाही समावेश असल्याचं बोललं जात आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज नगरमध्ये मोर्चाही निघणार आहे.
आज संध्याकाळी एका नराधमाने एका मुलीवर म्हणजे 11 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करण्याची घटना उघडकीस आलेली आहे आणि त्या नराधमाला म्हणजे सर्व नगरकरांनी मिळून निषेध केला पाहिजे. त्यासाठी आम्ही उद्या सर्वजण दातरंगे मळ्या येथील पद्मशाली संकुलामध्ये जमणार आहोत दुपारी 12 वाजता. आणि माझी सर्व नगरकरातील समाज बांधवांना, सर्व नगरकरांना विनंती आहे की सर्वांनी याचा निषेध करण्यासाठी तिथे उपस्थित राहावे आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षाच व्हावी हीच आमची सगळ्यांची मागणी असणार आहे.